एकंबे येथे परमपूज्य सद्गुरू श्री दिनकर बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. परमपूज्य सद्गुरू श्री दिनकर बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या एकंबे, तालुका कोरेगाव येथे गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर ते बुधवार दिनांक 20 नोव्हेंबरपर्यंत परमपूज्य सद्गुरू श्री दिनकर बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत परमपूज्य सद्गुरू श्री दिनकर बाबा देवस्थान कमिटी व ग्रामस्थ मंडळी एकंबे यांच्या वतीने कमिटीचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, उपाध्यक्ष संतोष चव्हाण, सचिव बापूराव शेळके व सदस्य दत्तात्रय करणे व किशोर चव्हाण यांच्यासह सदस्यांनी याबाबत माहिती दिली. अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळ्यामध्ये एकंबे गावातील सर्व गणेशोत्सव मंडळ, नवरात्र उत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर विविध संस्थांचे पदाधिकारी आणि भजनी मंडळाचे सदस्य सहभागी होणार आहेत, अशी माहिती देवस्थान कमिटीच्या वतीने देण्यात आली.
परी तुझा मुद्रांकित, परी तुझा मुद्रांकित, पतित पतित पतित, पतित पतित पतित, मी तू त्रिवाचा पतित, मी तो त्रिवाचा पतित, परी तू आपुलिया सत्ते, परी तू आपुलिया सत्ते, मज करावे सरते, मज करावे सरते, अपराधाचा केला, तुका म्हणे काय बोला, तुका म्हणे काय. पहिला पहिला पाला आहे बघा, ध्यानाचा श्लोक आहे. आता ध्यानम किंवा गीता ध्यानम तो श्लोक काढा. सुरू करूया.
जनेषु सकलार्थमतिप्रकाशु मलिन मूर्तिदासु अवधारी हे शब्द ब्रह्माशेष तेची मूर्ती सुरेश त्याची ठेव करत शोभा अष्टादश पुराणे तेची मणिभूषणे पदप्रथमी केवळे प्रमेय साहित्यवाणे सकळ विहाराचे देहा नाटका कौतुका त्याची वृत्ती क्षुद्र नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचितपणे
रामकृष्ण हरी, जय शिवराय. मी प्रकाश यादवराव चव्हाण, परमपूज्य सद्गुरू श्री दिनकरबाबा देवस्थान कमिटी अध्यक्ष. मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना काही परमपूज्य सद्गुरू श्री दिनकरबाबा देवस्थानच्या वतीनं माहिती सांगणार आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं संत निवृत्तीनाथांच्या अधिकाराने, संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानाने, संत तुकोबारायांच्या वैराग्याने, संत नामदेवरायांच्या भक्तीने, संत एकनाथांच्या शांतीने, संत मुक्ताबाईंच्या आणि सोपान काकांच्या बंधुप्रेमाने, संत मीराबाईंच्या भजनाने, संत जनाबाईंच्या ओव्यांनी पुनीत झालेल्या महाराष्ट्र भूमीतील अजिंक्यताराच्या पायथ्याशी आणि कृष्णामाईच्या काठावर वसलेल्या स्वराज्याची राजधानी सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील पाच पांडवांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री रामेश्वराच्या व भवानी मातेच्या डोंगराच्या कुशीत वसलेल्या एकंबे नगरीचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे खूप मोठे असे असलेले श्रद्धास्थान परमपूज्य सद्गुरू श्री दिनकर बाबांचा सालाबादप्रमाणे याही वर्षी कार्तिक कृष्ण पक्ष गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर 2024 ते कार्तिक कृष्ण पक्ष पंचमी बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 म्हणजेच परमपूज्य सद्गुरू श्री दिनकर बाबांचे पुण्यतिथी रथोत्सवानिमित्त श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह चालू होत आहे. या चालू होत असलेल्या सप्ताहामध्ये गुरुवार 14 नोव्हेंबर 2024 रोजी आपले स्वर भास्कर हरिभक्ती परायण श्यामसुंदर महाराज ढवळे यांची या ठिकाणी सुश्राव्य अशी कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. त्याचबरोबर शुक्रवार दिनांक 15/11/2024 रोजी हरिभक्ती परायण माऊली महाराज खोपडे पोंबर्डी बालकीर्तनकार यांची या ठिकाणी सुश्राव्य अशी कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. त्याचबरोबर शनिवार दिनांक 16/11/2024 रोजी हरिभक्ती परायण वैष्णवीताई महाराज धायगुडे पाटील बारामती यांची या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. रविवार दिनांक 17/11/2024 हरिभक्ती परायण आव्हान महाराज सूळ यांची या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. त्याचबरोबर सोमवार 18/11/2024 हरिभक्ती पारायण कबीर महाराज आतार खेड शिवापूर यांची या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. त्याचबरोबर मंगळवार दिनांक 19/11/2024 या दिवशी हरिभक्ती पारायण शिरीष महाराज मोरे देहू जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचे थेट 11वे वंशज यांची या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. बुधवार दिनांक 20/11/2024 या दिवशी रथोत्सव आहे. त्या दिवशी 9 ते 11 या वेळेमध्ये काल्याचे कीर्तन हरिभक्ती पारायण रामकृष्ण महाराज कारंजकर कारंजकर तासगाव जिल्हा सातारा यांचे या ठिकाणी सुश्राव्य अशी कीर्तन सोहळा सेवा संपन्न होणार आहे. त्याचबरोबर बुधवारी दिनांक 20/11/2000 रोजी 6 ते 7 ज्ञानयज्ञाचा मंगल समारंभ, 7 वाजता सांगता, 10 वाजता दहीहंडी व 11:05 वारकरी सांप्रदायिक दिंडीसह परमपूज्य सद्गुरू श्री दिनकर बाबांची पादुकांची रथातून मिरवणूक निघणार आहे. अशा पद्धतीनं या कार्यक्रमांची आपल्या संपूर्ण आठवड्यातील सप्ताहातील पारायण सोहळ्याच्या या अखंड हरिनाम सप्ताहातील अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. मी एकंबे ग्रामस्थ असतील व सर्व पंचक्रोशातील सर्व भाविकांना, त्याचबरोबर एकंबे गावातील ग्रामस्थ, सर्व भजन मंडळ असेल, लहान थोर मंडळ असतील, सर्व आबालवृद्ध असतील यांना मी या सप्ताहाच्या निमित्तानं दिनकरबाबा देवस्थान कमिटीच्या वतीनं, त्याचबरोबर आमचे उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, आमची सर्व पदाधिकारी असतील, त्याचबरोबर सर्व सदस्य मंडळी असतील, आमच्या कमिटीतील सर्व सदस्य मंडळी, काका, त्याचबरोबर आमचे सुभाष बापू, आमचे कमलाकर महाराज, कुमार कुमार चव्हाण, त्याचबरोबर संतोष चव्हाण आमचे उपाध्यक्ष, या सर्वांच्या वतीनं आपणा एकंबे गावातील व पंचक्रोशीतील सर्वांना आवाहन करेन की या ठिकाणी आपल्या या सप्ताहाच्या कालावधीच आचारसंहिता आणि विधानसभेचं इलेक्शन चालू आहे. या कालावधीमध्ये कोणती दिनकर बाबांच्या आशीर्वादानं संपूर्ण हा सप्ताह हा परिपूर्णरित्या चांगल्या सुव्यवस्थितरित्या पार पडावा एवढे मी दिनकर बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
जय शिवराय.